ओम शांती. आज आहे 14 जानेवारी 2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पावलोपावली बाबांच्या श्रीमतावर चालत रहा. एका बाबांकडूनच ऐका तर मायेचा वार होणार नाही. प्रश्न आहे, उच्च पद प्राप्त करण्याचा आधार काय आहे? उत्तर आहे, 1. उच्च पद प्राप्त करण्यासाठी बाबांच्या प्रत्येक आदेशाप्रमाणे चालत रहा. बाबांचा आदेश मिळाला आणि मुलांनी ऐकला. दुसरा कोणता संकल्प सुद्धा येऊ नये. 2. या आध्यात्मिक सेवेमध्ये व्यस्त रहा. तुम्हाला दुसऱ्या कोणाचीही आठवण येता कामा नये. आप मुये मर गुरु दुनिया तेव्हाच उच्च पद मिळू शकते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. माया पैलवान बनून समोर येईल, तिला घाबरायचे नाही. मायाजीत बनायचे आहे. पावलोपावली श्रीमतावर चालून आपणच आपल्यावर कृपा करायची आहे. 2. बाबांना आपला खरा खरा पोतामेल सांगायचा आहे. ट्रस्टी होऊन राहायचे आहे. चालता फिरता आठवणीचा अभ्यास करायचा आहे. आजचे वरदान आहे, रुहे गुलाब बनून दूरदूर पर्यंत रुहानी सुगंध पसरविणारे रुहानी सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, रुहानी रुहे गुलाब आपल्या रुहानी वृत्तीद्वारे रुहानियतचा सुगंध दूरदूर पर्यंत पसरवतात. त्यांच्या दृष्टीमध्ये नेहमी सर्वोच्च रूह सामावलेला असतो. ते नेहमी आत्म्याला बघतात, आत्म्याशी बोलतात. मी आत्मा आहे, सदैव सर्वोच्च आत्म्याच्या छत्रछायेमध्ये चालत आहे. मज आत्म्याचा करावनहार सर्वोच्च आत्मा आहे, असे प्रत्येक सेकंदाला हजूरला हाजीर अनुभव करणारे सदैव रुहानी सुगंधामध्ये अविनाशी आणि एकरस राहतात. हीच आहे रुहानी सेवाधारीची नंबर 1 विशेषता. स्लोगन आहे, निर्विघ्न बनून सेवेमध्ये पुढचा नंबर घेणे, अर्थात नंबर 1 भाग्यशाली बनणे. ओम शांती.